गाईज, आता बैल आम्ही झुपत आहे, बघू शकता. फिरवायला चालवलं आहे, सॉरी, फिरवायला. आता कासरा लावतोय वासराला. हे आहे आमचं वासरू shambhu. अत्तू हाय, अत्तू तू आहे, श्रवण हाय.
हाय हाय गाईस, तर आम्ही shambhuला घेऊन चाललो आहे.
कुठे चालवलं आज?
आज चालवलं आज आम्ही आंबोट साईडला.
हा.
आज आम्ही त्याला पलवणार आहे. बघा आमचा shambhu कसा तयार झालेला आहे. नाही ना बाबा.
गाईज, बघू शकता shambhu ह्यो आमचा. shambhuला चालवला आहे फेऱ्याला आता, बघू शकता. गाईज, बघू शकता shambhu, shambhuची कशी चाल आहे. गाईज, बघा कसा मारायला लावतो.
जरा पुढे थांब.
बघू शकता बघा.
बैल बैल कुठला?
गाईज गाईज, बघू शकता shambhu. गाईज, बघू शकता कसा मारायला लावतो shambhu.
बैल आवडणार नाही.
मित्रांनो, हे बघू शकता आबाची बैल आमच्या.
अजून थोडं ताकद.
नाही रे, नाही पकडून देणार तू.
अबे अबे जा.
सावन्या, तू जाऊ ना ताकद.
ये काय?
हे बघ.
ऐक ना,
मी तर नवीन आहे. कसं धरतील मी धरतील.
आपल्याला तेच का?
ताणून धरा का, सोडला तर मग आपला.
तिकडे जा, तिकडे आधीकडे जा तू.
हे थोडीला.
सर सर
पण तू कधी सोडणार ते सांग. बस घे, सोड. आणि खाली असं खाली दाबून ठेव, खाली दाबून ठेव. घे इकडे इकडे, पाठी पाठी आण त्याला, पाठी आण आणि पाठी. shambhu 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 shambhu. गाईज, फेरा काढून आलेलो आहे आता.
जा, उडी मार दे, उडी मार दे. वा. वड वड वा, वड ना.
फिरल फिरल आता.
चल. वड. हा. फिरून आणल्या बघू शकता shambhu. shambhu shambhu ए shambhu shambhu shambhu.